माझी ताई दिसायला खूप सुंदर होती. ती सुंदर असल्यामुळे तिला खूप ठिकाणाहून स्थळं सांगून यायची आणि अशाच एका मुलासोबत माझ्या बाबांनी तिचे लग्न ठरवले. परंतु लग्नाच्या दिवशीच माझी ताई घरातून गायब झाली. सगळ्यांना वाटलं की ती कोणासोबत तरी पळून गेली. बाबांनी रागाच्या भरात ताईचं सर्व सामान टेरेसच्या रूममध्ये फेकून दिलं. मग त्या रूमला कुलूप लावला आणि सर्वांना सक्त ताकीद दिली की कोणीही त्या रूममध्ये जायचं नाही. आजपासून माझी मोठी मुलगी माझ्यासाठी मेली आहे. परंतु काही दिवसांनी एक धक्कादायक गोष्ट मला दिसली. माझे बाबा सर्वांच्या नकळत गुपचूप रात्री त्या रूममध्ये जायचे. एके दिवशी मी माझ्या बाबांचा पाठलाग केला आणि गुपचूप त्यांच्यासोबत त्या रूममध्ये गेले आणि समोरील दृश्य पाहून माझ्या पायाखालील जमीनच सरकून गेली. कारण त्या रूममध्ये माझी ताई होती आणि माझे बाबा ताईला. माझे नाव सुजाता आहे. मी एका गावात राहते. आम्ही 3 भावंड. तिघांमध्ये मी 2 नंबरची. मला एक मोठी ताई आणि लहान भाऊ. माझ्या मोठ्या ताईचं नाव शालिनी आहे. माझी शालिनी ताई दिसायला खूपच सुंदर, माझ्यापेक्षाही सुंदर होती. आम्हा दोघींना एकत्र पाहून कोणीही असं म्हणणार देखील नाही की आम्ही दोघी सख्या बहिणी आहोत, कारण आमच्या दोघींच्याही रंगरूपामध्ये खूपच अंतर होते. माझा लहान भाऊ अजून खूपच लहान होता. तो 5वीमध्ये शिकत होता आणि मी 11वीमध्ये होते. शालिनी ताई माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी होती, त्यामुळे तिचे आता लग्न करायचे असे घरात बोलणे चालू झाले होते. ताई दिसायला खूप सुंदर असल्यामुळे तिला ठिकठिकाणची खूप सारी स्थळे सांगून येत होती. परंतु माझ्या आईने माझ्या बाबांना सांगितलं होतं की तुम्ही मुलाची फक्त श्रीमंती बघू नका, तर त्याचा स्वभाव, घराणं, ही लोकं चांगली आहेत की नाही हे सर्व पहा आणि नंतरच आपल्या शालिनीचे लग्न ठरवा. तेव्हा माझे बाबा आईला ठीक आहे असे म्हणाले होते. त्यानंतर माझ्या ताईचा बघण्याचा कार्यक्रम ठरवण्यात आला. सर्व तयारी झाली होती व पाहुणे मंडळी येणार होती. ताईची पूर्ण तयारी करण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मी ताईचा छान प्रकारे मेकअप केला, परंतु त्या दिवशी ताई मला खूप नाराज वाटत होती. मी तिला विचारले, ताई काही प्रॉब्लेम आहे का? तुला हे लग्न करायचं नाही का? तेव्हा ताई मला म्हणाली, असं काही नाही, मला आतून थोडी भीती वाटत आहे. मी ताईला विचारलं, तुला दुसरा मुलगा आवडतो का? जर तुला दुसरा कोणी मुलगा आवडत असेल तर मला सांग, मी कोणालाही सांगणार नाही. इतक्यातच आई तिथे आली आणि म्हणाली, तुम्ही दोघी काय बोलत आहात? तेव्हा मी विषय बदलण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आईने मला खडसावून सांगितले, तू विषय बदलू नकोस, जे काही आहे ते स्पष्ट मला सांग. तेव्हा मी आईला सर्व काही सांगितले की ताई थोडी नाराज आहे, म्हणून मी तिला विचारले की तुला दुसरं कोणी आवडतो का? परंतु ती काहीही सांगायला तयार नाही. तेव्हा आईने ताईला विचारले की तुला हे लग्न करायचं नसेल, तुला दुसरा कोणी आवडत असेल तर सांग, कारण जर तू तुझे मन मारून लग्न केलेस तर मग तू सुखी संसार नाही करू शकणार. त्यापेक्षा तू तुझ्या आवडीच्या मुलासोबत लग्न कर, परंतु तो मुलगा चांगला असायला हवा हे लक्षात ठेव. जर तू तुझ्या आवडीच्या मुलासोबत लग्न केलंस तर तुझे पुढचे आयुष्य चांगले असेल, तू आनंदात असशील आणि आम्हाला सुद्धा हेच हवं आहे. तेव्हा ताई म्हणाली की असं काही नाही, मला दुसरा कोणीही आवडत नाही, माझं बाहेर कुठेही अफेअर वगैरे नाही.
परंतु मला थोडी भीती वाटत आहे. तेव्हा आई म्हणाली, अगं याच्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. तुला भीती वाटणे स्वाभाविकच आहे, परंतु तू काळजी करू नकोस. तुझ्यावर कोणतीही जबाबदारी नाही. तुला जर मुलगा पसंत पडला नाही तर तू स्पष्टपणे नकार दे. आम्ही तुला कोणीही काहीही विचारणार नाही. तेव्हा ताईला सुद्धा बरं वाटलं, कारण आई तिला खूप चांगल्या प्रकारे समजवत होती. आईचा हा समजूतदारपणा पाहून मला देखील खूप बरं वाटलं. त्यानंतर मुलाकडचे आमच्या घरी आले. मुलाचे आजोबा, मुलगा व मुलीची बहीण तिघे जण आमच्या घरी आले होते. मुलाचे नाव अमर होते. अमरच्या आजोबांनी सांगितलं की अमरच्या वडिलांचे काही वर्षापूर्वीच निधन झाले व अमरची आई कंपनीच्या काही कामासाठी बाहेरच्या देशात गेली आहे, त्यामुळे ती 1 महिन्याने परत येणार आहे. आम्ही तिला शालिनीचा फोटो मोबाईलवर पाठवला आहे. तिला शालिनी खूप पसंत आहे. त्यामुळे अमरच्या आईने सांगितले आहे की तुम्ही बघण्याचा कार्यक्रम लवकर आटपून घ्या. जर मुलीकडच्या माणसांना देखील आपण पसंत आलो तर लग्नासाठी जवळचीच तारीख काढा. मी लवकरात लवकर भारतात येण्याचा प्रयत्न करेन. बघण्याचा कार्यक्रम अगदी छान प्रकारे पार पडला. अमरच्या घरातील सर्वजण सुशिक्षित होते. आजोबा निवृत्त झाले होते, तर अमर, अमरची आई व अमरची बहीण सर्वजण चांगल्या ठिकाणी चांगल्या पोस्टवर नोकरीला होते. त्यामुळे वडिलांनी सुद्धा या लग्नाला होकार दिला. आईने ताईला विचारलं की तुला मुलगा पसंत आहे ना? तेव्हा ताईने देखील लाजून होकार दिला. सर्व काही अगदी सुरळीत झालं होतं. लग्नाची तारीख देखील काढण्यात आली. अमरची आई अजूनही भारतात परतली नव्हती, परंतु ती लग्नाच्या आधी नक्कीच परत येईल असं अमरच्या आजोबांनी आम्हाला सांगितलं. आता ताईचे लग्न होणार व ताई आपल्याला सोडून जाणार या गोष्टीने मला खूप वाईट वाटत होतं. लहानपणापासून आम्ही एकत्र खेळायचो, मजा मस्करी करायचो व आता काही दिवसांनी ताई हे घर सोडून कायमची निघून जाणार या गोष्टीचा विचार करून मला खूप वाईट वाटायचे. परंतु मुलीला कधी ना कधी लग्न करून वडिलांचे घर सोडून जावेच लागते. आज ताईचे लग्न होते, उद्या माझं लग्न होईल व मी सुद्धा माझ्या छोट्या भावाला आई बाबांना सोडून नवऱ्याच्या घरी जाणार असा विचार करून मी माझ्या मनाची समजूत काढायचे.
वेळ हळूहळू.
पुढे चालला होता तसतसे लग्नाचे दिवसही जवळ येत होते. आमच्या गावी लग्न हा खूप मोठा कार्यक्रम असतो. 3 दिवस हा कार्यक्रम चालतो आणि ह्या 3 दिवसात आम्ही खूप धमाल करतो. आमचं घर नवीनच होतं, पण तरीही बाबांनी घराचं रंगकाम केलं. सर्वांना आमंत्रण देऊन पूर्ण झाली होती. आमच्या घरात पहिलेच लग्न होते, त्यामुळे कुठलीही कसर राहू नये असं आम्हा सर्वांनाच वाटायचे आणि आम्हीही सर्वजण आमच्या परीने शक्य होईल तेवढी तयारी करायला लागलो होतो. अखेर हळदीचा दिवस उजाडला आणि उद्या ताईचं लग्न होणार होतं. अमर व त्याच्या घरचे सर्व खूप चांगली माणसं होती, त्यामुळे ताई सुद्धा खूप खुश होती. हळदीला आम्ही खूप धमाल केली. दुसऱ्या दिवशी लग्न होतं व त्या लग्नाला ताईने खूप छान असा मेकअप केला. तिच्यासोबत मी सुद्धा खूप छान मेकअप केला. काही वेळाने ढोल ताशांचा आवाज येऊ लागला आणि आम्हाला समजले की नवरा मुलगा वरात घेऊन आला आहे. आई सर्व पाहुण्यांना भेटत होती. मी सुद्धा माझ्या मैत्रिणींसोबत होते, तर माझा लहान भाऊ त्यांच्या मित्रासोबत बाकीची व्यवस्था पाहत होता.
तो लहान होता, पण त्याच्या परीने जेवढं शक्य होतं तेवढं तो करत होता. बाबा सुद्धा सर्वांना भेटत होते, सर्वांना मान सन्मान देत होते. त्यानंतर आईने मला सांगितलं की एकदा ताईची तयारी झाली आहे का ते पाहू नये, कारण आता नवरा मुलगा आला आहे व ब्राह्मण कधीही नव्या नवरीला लग्नासाठी बोलवतील. मग आयत्या वेळेवर तयारी झाली नाही असं बोलायला नको. आईच्या सांगण्यावरून मी धावत धावत ताईच्या रूममध्ये तिची तयारी झाली आहे की नाही हे पाहण्यासाठी गेले. परंतु जेव्हा मी ताईच्या रूममध्ये जाऊन पाहिलं तेव्हा मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला, कारण माझी ताई तिथे नव्हती. मी आमच्या घरातील सर्व खोल्या तपासून पाहिल्या, परंतु मला ताई कुठेच दिसली नाही. मी लग्न मंडपात सर्व ठिकाणी पाहिलं, परंतु ती कुठेच दिसली नाही मला. आता मला काळजी वाटू लागली. मला वाटू लागलं की नक्कीच ताई तिच्या प्रियकरासोबत पळून गेली असावी आणि म्हणूनच बघण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी ताई थोडी उदास होती. मी ही सर्व गोष्ट आईला सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आई पाहुण्यांना भेटण्यात व्यस्त होती. नंतर मी आईला एका बाजूला घेऊन गेले आणि आईला सांगितलं की ताई कुठेही दिसत नाहीये, ती नक्कीच कोणासोबत तरी पळून गेली असावी. माझं हे बोलणं ऐकून आई मला ओरडू लागली, तू वेडी झाली आहेस का? तू काय बोलतोयस? तुझं तुला तरी कळते का? तू नीट पाहिलं नसशील, सर्वत्र शोध, ताई इथेच कुठेतरी असेल. मी आईला शांत करून समजावून सांगितलं की मी सर्व ठिकाणी पाहिलं आहे, परंतु ताई कुठे नाही. आता काय करावं? आईला काहीच कळत नव्हतं, कारण सर्व पाहुणे मंडळी जमली होती. नवरा मुलगा सुद्धा आला होता. आता या सगळ्यांना आपण काय सांगायचं? एवढ्या लोकांना आपण काय उत्तर द्यायचे? एवढ्या लोकांसमोर आता आपली इज्जत जाणार हा विचार करून आईला खूप टेन्शन येऊ लागलं होतं. त्यानंतर आईने बाबांना ही सर्व गोष्ट सांगितली तेव्हा बाबांना देखील खूप मोठा धक्का बसला. त्यानंतर आईने बाबांना सांगितले की तुम्ही एका रूममध्ये झोपून राहा, मी सर्व पाहुणे मंडळींना सांगेन की त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आहे आणि अशा वेळी आम्ही शालिनीचं लग्न करू शकत नाही. तुम्ही आम्हाला माफ करा. जेव्हा शालिनीच्या बाबांची तब्येत ठीक होईल तेव्हा तिचे लग्न करू. बाबांना देखील आईचे म्हणणे पटले व त्यांनी सुद्धा हे नाटक करण्यास संमती दर्शवली. त्यानंतर आईने सर्व पाहुणे मंडळींना आणि नवऱ्या मुलांना ठरल्याप्रमाणे सगळं सांगितलं. तेव्हा सर्वजण तिथून निघून गेले. पाहुणी मंडळी गेल्यानंतर बाबा आईला खूप ओरडू लागले. बाबा म्हणाले की जर तू मुलींवर व्यवस्थित लक्ष ठेवलं असतंस, त्यांना चांगले संस्कार दिले असतेस तर आज हा दिवस पाहायला मिळाला नसता. तुझ्यामुळे हे सर्व घडत आहे. तू तुझ्या मुलींना खूप सूट दिलीस. रागाच्या भरात बाबांनी ताईचे सर्व कपडे, तिच्या सर्व वस्तू आमच्या टेरेसच्या एका खोलीमध्ये फेकून दिल्या आणि त्या खोलीला कुलूप लावले आणि सर्वांना सांगितले की कोणीही त्या खोलीत जायचे नाही. जो कोणी या खोलीमध्ये जाईल त्याला मी या घरातून बाहेर काढेल. बाबांच्या धमकीमुळे आम्ही सुद्धा खूप घाबरलो होतो. त्यामुळे आम्ही त्या खोलीतच काय तर टेरेसवर सुद्धा जात नव्हतो. त्या दिवसापासून आमच्या घरातील वातावरणच खूप टेन्शनमय झाले होते. नेहमीच घरात चिडचिड असायची. एकमेकांशी कोणीही नीट बोलत नसे. बाबा माझ्यावर खूप रागवत असायचे. त्यांना वाटायचे की ताईप्रमाणे मी सुद्धा अशीच त्यांची इज्जत घालवीन.
ताई घरातून गेल्यापासून बाबा माझ्याशी एक शब्दही बोलत नव्हते. ते सारखं माझ्याकडे रागीट नजरेने पाहायचे. मी त्यांच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न करायचे. ते माझ्याशी काहीतरी बोलतील या आशेने मी त्यांच्याकडे पाहायचे, परंतु ते मला नेहमीच टाळायचे. याबाबत मी आईला सुद्धा बोलले की ताई पळून गेली आहे याचा अर्थ असा नाही की मी सुद्धा ताईसारखी वागेन. तेव्हा आई मला म्हणाली की तू सध्या बाबांच्या वागण्याकडे लक्ष देऊ नकोस, कारण सध्या आपल्या परिवारातील वातावरण चांगलं नाही. सध्या तुझे बाबा खूपच टेन्शनमध्ये आहेत, त्यामुळे तू त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष कर. तेव्हा मी देखील आईला ठीक आहे असे म्हणाले. असेच दिवस चालले होते. बाबांचे माझ्यासोबतचे वागणे अजूनही तसेच होते. या टेन्शनमध्ये मला झोप सुद्धा लागत नव्हती आणि अशाच एका रात्री मी झोपण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा किचनमधून मला काहीतरी आवाज आला. मी गुपचूप जाऊन पाहिलं तेव्हा बाबा किचनमध्ये गुपचूप जेवण गरम करत होते. तेव्हा मी विचार करू लागले की बाबा आता तर जेवले, मग त्यांना पुन्हा भूक का लागली असावी? मी त्यांना काहीच बोलली नाही. ते काय करत आहेत ते मी गुपचूप पाहत होती. त्यानंतर त्यांनी हे सर्व जेवण एका डब्यामध्ये भरलं आणि हळूच डबक्या पावलांनी ते टेरेसच्या दिशेने गेले. तेव्हा मला प्रश्न पडला की बाबा हे सर्व जेवण डब्यात भरून असे टेरेसवर का चालले आहेत? त्यांचा पाठलाग करावा असे माझ्या मनात विचार आले. परंतु दुसऱ्या क्षणी माझ्या मनात विचार आला की जर त्यांना टेरेसवर जाऊन जेवायचे असेल तर जेवू दे. त्यामुळे मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. असा विचार करून मी पुन्हा रूममध्ये झोपायला आले. परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा रात्री तेच घडलं. बाबा पुन्हा जेवण गरम करून डब्यात भरून तो डब्बा घेऊन पुन्हा टेरेसच्या दिशेने निघाले. मी विचार केला, रोज रोज बाबांना रात्री भूक का लागते? ते काही नाही, बाबा टेरेसवर जाऊन काय करतात हे मी जाणून घेणारच. आज मी त्यांचा पाठलाग करत त्यांच्या नकळत मी त्यांच्या मागे मागे गेले. बाबा टेरेसवर पोहोचले व त्यांनी त्या रूमचा दरवाजा उघडला, ज्या रूममध्ये ताईचे सर्व कपडे व वस्तू ठेवल्या होत्या. त्यानंतर त्या रूममध्ये ते गेले व दरवाजा आतून बंद केला. मी हळूच रूमच्या खिडकीतून बाबांना नकळत आतमध्ये पाहू लागले तर आतमध्ये माझी ताई बसली होती. ताईला पाहून मला आश्चर्याचा धक्का बसला. त्यानंतर बाबांनी डब्यातून जेवण काढले आणि ते ताईला भरवू लागले. ताई खूप रडत होती. ती बाबांना बोलत होती की तुम्ही माझे लग्न का मोडले? तुम्हाला नक्की काय पाहिजे? तुम्ही माझे लग्न मोडले आणि मला असं रूममध्ये का कैद करून ठेवलं आहात? तेव्हा बाबा माझ्या ताईला सांगू लागले की मी हे सर्व तुझ्या भल्यासाठीच केलं आहे आणि आज तुला मी हे सर्व का केलं आहे ते सांगणार आहे. सुजाताचे सुद्धा माझ्यावर खूप लक्ष असते. ती माझ्याकडे संशयाच्या नजरेने पाहत असते. त्यामुळे तिला सुद्धा मला हे सत्य सांगायचं आहे. पण आज तुला सर्व सांगतो. खरं तर तू माझी मुलगी नाहीस. सुजाता आणि स्वराज हे दोघेच माझी मुलं आहेत. बाबा पुढे म्हणाले, आम्ही दोन भावंड होतो. मला एक मोठी बहीण होती जी माझ्यापेक्षा 4 वर्ष मोठी होती. त्यानंतर तिचं लग्न केलं, परंतु घरातून माझी बहीण गेल्यानंतर घरात माझ्या आईला खूप एकटं एकटं वाटू लागलं. त्यामुळे माझ्या आईला वाटले की माझे सुद्धा लग्न करावं. परंतु माझं लग्न केल्यानंतर आमच्या घरामध्ये 5 ते 6 महिन्यातच एक धक्कादायक घटना घडली. माझ्या बहिणीच्या नवऱ्याचा अपघात झाला आणि तो माझ्या बहिणीला कायमचा सोडून निघून गेला आणि या सर्व गोष्टीचे खापर तिच्या नवऱ्याच्या आई-वडिलांनी ताईवर फोडले. त्या लोकांनी तिला घरातून हकलून बाहेर काढलं. तेव्हा माझी बहीण 8 महिन्याची गरोदर होती.
त्यानंतर पुढील एका महिन्यातच तिची प्रसूती झाली व तिला तू झालीस. माझ्या बायकोने तुझ्यावर स्वतःच्या आईपेक्षाही जास्त प्रेम केलं, परंतु तुझी खरी आई म्हणजे माझी बहीण खूप जास्त उलट्या काळजाची होती. तू 3 ते 4 महिन्याची होतीस तेव्हाच तुला ती सोडून कोणासोबत तरी पळून गेली. माझ्या आईने मला सांगितलं की तू आता तिला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. माझी मुलगी माझ्यासाठी आता मेली आहे. तिने आपले नाक कापले आहे व अशा मुलीचा चेहरा बघण्याची सुद्धा माझी इच्छा नाही. त्यामुळे तू तिचा शोध घेऊ नकोस. ती जिथे कुठे गेली असेल तिथे तिला राहू दे. तिच्यासोबत आता जे काही घडेल त्याला ती जबाबदार असेल. तिच्यासाठी आपल्या घराचे दरवाजे आता पूर्णपणे बंद झाले आहेत. परंतु माझ्या आईला म्हणजे तुमच्या आजीला ताईच्या या वागण्यामुळे खूप त्रास झाला व ती काही महिन्यातच आजारी पडून सर्वांना सोडून गेली. ताई पळून गेल्यानंतर पुन्हा ती घरी आली नाही व तिने आमच्यासोबत कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवला नाही किंवा आमच्याशी संपर्क करण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. दिवस असेच निघून जात होते, तसतसे आम्ही तिला विसरून जात होतो. त्यानंतर तुला 2 भावंडे झाली, सुजाता आणि स्वराज. त्यानंतर मी आणि तुझ्या आईने तुम्हा तिघांमध्ये कधीही कोणताच भेदभाव केला नाही. तिने तुझ्यावर सख्ख्या मुलीसारखं प्रेम केलं. परंतु लग्नाच्या दिवशी मी माझ्या बहिणीला लग्न मंडपात पाहिलं आणि तिला पाहून मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला. मी विचार करू लागलो, मी तर हिला आमंत्रित केलं नव्हतं, मग ही लग्नासाठी कशी आली? त्यानंतर मला समजले की हीच मुलाची आई आहे आणि ज्या मुलासोबत तुझं लग्न ठरलं होतं म्हणजे अमर, तो तर तुझा सख्खा भाऊ आहे. त्यामुळे काय करावं मला काहीच कळत नव्हते. मी जर तुला अचानकपणे हे सर्व सांगितलं असतं की तू माझी मुलगी नाहीस तर तुला हा धक्का सहन झाला नसता. त्यामुळे तुला मी तेव्हा बेशुद्ध केलं आणि कुणालाही न सांगता मी तुला या रूममध्ये आणून ठेवलं आणि त्यानंतर हे सर्व कपडे या रूममध्ये आणून टाकून रूमला बाहेरून कुलूप लावलं. मला अजूनही भीती वाटत होती की तू त्या आईची मुलगी आहेस, त्यामुळे लग्न मोडलं आहे, त्यामुळे तू पण आम्हाला सोडून गेली असतीस तर आमची इज्जत पूर्णपणे गेली असती. आणि म्हणूनच मी तुला रूममधून बाहेर येऊ देत नव्हतो आणि घरात सुद्धा कोणालाही सांगितले नाही. कारण जर मी त्यांना सांगितले असते की शालिनी तिच्या आईप्रमाणेच पळून जाईल तर मला सर्वजण वेडे बोलले असते आणि तुला सर्वांनी या रूममधून बाहेर काढले असते आणि मला असं नको होतं. बाबांचे हे सर्व बोलणं ऐकून मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला. एवढं मोठं गुपित बाबांनी आमच्यापासून लपून ठेवलं, या गोष्टीवर मला विश्वासच बसत नव्हता. त्यांनी हे गुपित लपून ठेवलं यात काही चुकीचं नव्हतं, परंतु त्यांनी एवढे दिवस ताईला त्या रूममध्ये अडकवून ठेवलं आणि ते फक्त पळून जाईल या भीतीपोटी ते एवढे निर्दयी कसे वागू शकतात, या गोष्टीवर माझा विश्वासच बसत नव्हता. मी लगेच जाऊन दरवाजा वाजवला तेव्हा ताईने दरवाजा उघडला. मी बाबांना बोलले की तुम्ही असं कसं वागू शकता, या गोष्टीवर मला विश्वासच बसत नाही. मी तुमचे सर्व बोलणे ऐकले आहे व ताईसोबत तुम्ही खूप चुकीचे वागला आहात. त्यानंतर मी ताईचा हात पकडून तिला खाली आणलं व सर्वांना उठवलं. त्यानंतर सर्वांनी बाबांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. तेव्हा बाबांनी सर्वांची माफी मागितली.
आणि ते म्हणाले की मला माझ्या इज्जतीची भीती वाटत होती. जर माझ्या बहिणीप्रमाणे शालिनी सुद्धा हे घर सोडून पळून गेली असती तर माझी इज्जत पूर्णपणे गेली असती. तेव्हा आई म्हणाली, तुम्ही शालिनीसोबत खूप चुकीचे वागला आहात. तुमची बहीण जरी हे घर सोडून पळून गेली असली तरी याचा अर्थ असा नाही की शालिनीही तसंच वागेल. बाबा सर्वांची हात जोडून माफी मागत होते. त्यानंतर शालिनीताईंनी बाबांना लगेच माफ केलं. त्यानंतर अमरच्या आईला फोन करून हा सर्व प्रकार बाबांनी सांगितला. अमरची आई व सर्वजण आमच्या घरी आल्यावर आपल्याकडून खूप मोठी चुकी घडणार होती, त्या गोष्टीची त्या सर्वांना सुद्धा जाणीव झाली. बाबांच्या बहिणीने त्यांची व शालिनीताईंची माफी मागितली. नंतर सर्वांनी मिळून एक चांगलं स्थळ बघून शालिनीताईचं लग्न करून दिले. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.